नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासकीय रेखाकला म्हणजेच एलिमेंटरी इंटरमिजिएट ग्रेड दोन हजार पंचवीस परीक्षेचे वेळापत्रक जाणून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी आपण जर Kalachand Art YouTube चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सर्वप्रथम आपण एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक जाणून घेऊया. एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक सर्वप्रथम बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपला पहिला पेपर म्हणजेच वस्तुचित्र या विषयाचा पेपर सकाळी साडेदहा ते एक, एकूण कालावधी अडीच तास. तसेच पेपर क्रमांक दोन स्मरणचित्र मेमोरी ड्रॉइंग दुपारी दोन ते चार, एकूण दोन तास असा पहिल्या दिवशीच्या परीक्षेचे वेळापत्रक आहे. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेपर क्रमांक तीन संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन या विषयाचा पेपर सकाळी साडेदहा ते एक, एकूण कालावधी अडीच तास. तसेच त्याच दिवशी पेपर क्रमांक चार कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन प्लेन जॉमेट्री अँड लेटरिंग या विषयाचा पेपर दुपारी दोन ते चार, एकूण कालावधी दोन तास या दरम्यान होईल. आता आपण इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा याचे वेळापत्रक जाणून घेऊया. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा पहिला पेपर स्थिरचित्र स्टील लाईफ या विषयाचा सकाळी साडेदहा ते दुपारी दीड, एकूण कालावधी तीन तास. तसेच त्याच दिवशी दुसरा पेपर स्मरणचित्र मेमोरी ड्रॉइंग अडीच ते साडेचार, एकूण कालावधी दोन तास अशाप्रमाणे राहील. तसेच याच परीक्षेचा पेपर क्रमांक तीन संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन या विषयाचा पेपर शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी दीड या तीन तासाच्या कालावधीमध्ये होईल. तसेच या परीक्षेचा शेवटचा पेपर क्रमांक चार कर्तव्य भूमिती घनभूमिती व अक्षरलेखन geometry solid geometry and lettering या विषयाचा पेपर त्याच दिवशी दुपारी अडीच ते साडेपाच, एकूण कालावधी तीन तास अशाप्रमाणे होईल.
विद्यार्थी मित्रांनो, आपणास दोन्ही परीक्षेत कोणता विषय सर्वात जास्त कठीण जातो याची कमेंट आम्हाला नक्की करा. आपण या प्रतिक्रियांचा विचार करून लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर एक नवीन व्हिडिओ अपलोड करू.